लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत, सुहास भगत, सुदर्शन घरत आणि संदीप म्हात्रे यांच्या संयोजनातून नागरिकांना दिनांक 8 ते 25 जानेवारीपर्यंत स्मार्ट LED TV आणि रेंजर सायकल 50% सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या उपक्रमाचा लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते उलवा नोड येथे शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, रतन भगत, वामन म्हात्रे, हेमंत ठाकूर, अंकुश ठाकूर, न्हावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, निलेश खारकर, रमेश घरत, भाऊशेठ भोईर, मदन पाटील, सुधीर ठाकूर, किशोर पाटील, VK Thakur, CL Thakur, Meenakshi Patil, Yogita Bhagat, Sujata Patil, Rajendra Deshmukh, Ravindra Bhoir, Navnath Jadhav, Sagarkumar Randhave, Shridhar Mokal, Ram Mokal, Anil Gamre, Arvind Katkar यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उलवा नोड सेक्टर 17मधील भारतीय जनता पार्टी कार्यालयात ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून त्यासाठी आधार कार्ड आणि रेशन कार्ड अनिवार्य आहे. तंत्रज्ञानाच्या युगात इलेक्ट्रॉनिक्स उपकरण जीवनाचा भाग झाला आहे. Black and white TV, colour TV, LCD, त्यानंतर अधिक स्पष्टतेसाठी LED असे तंत्रज्ञान बदल घडत आहेत. त्याचप्रमाणे शरीर आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सायकलचा वापर वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर या वस्तू नागरिकांना कमी दरात मिळाव्यात यासाठी 50% सवलत ही योजना राबवली आहे. त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले असून 8308466448 किंवा 9552468388 या क्रमांकावर संपर्क साधावा असेही त्यांनी कळवले आहे.
विजय घरत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इथं ह्यासाठी प्रयत्न केले. नागरिकांच्या दृष्टीनं आपल्याला काही वर्षभर अनेक प्रोग्राम इथे केले जातात. त्यामध्ये काही वेळेला गोविंदाचा असेल किंवा बाकी अनेक तऱ्हेचे असे प्रोग्राम इथं होत असताना हा एक सार्वजनिक कार्यक्रम असा आहे की नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीने केलेला आहे. वर्षभर हे ऑफिस चालू असताना वर्षभर या ऑफिसमधून समाजोपयोगी अनेक कामं केली जातात. त्यातला हा कार्यक्रम आहे आणि कंपनीचे लोक इथं आलेले आहेत. काय नाव आहे यांचं? सागर संदे आणि त्यांच्याकडनं आज गॅरंटी दिली जाते. आपल्याला कधीही काय शंका आली त्यांचे फोन नंबर घेऊन घ्या. विजय घरत आहेतच, पण ते जे करून घ्या. आणि मला वाटते हा अतिशय चांगला उपक्रम आहे. त्यासाठी विजय घरत आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो, थांबतो.